राहुरी शहरातील रस्त्यांची झालेली दुरावस्था, दलित स्मशानभूमी व रमाई आवास घरकुलाबाबत असलेल्या अनेक समस्यांसाठी आज दिनांक 13 जून 2024 रोजी आरपीआयच्या वतीने मुख्याधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करून संताप व्यक्त केला. आरपीआयचे तालुकाध्यक्ष विलास साळवे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 13 जून 2024 रोजी सकाळी ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की कॉलेज रोड तसेच शहरातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. आता सुरू झालेल्या पावसाळ्यात नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे पावसाळ्यात अपघात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तसेच तनपुरेवाडी रोड लगत असलेल्या दलित स्मशानभूमीची मोजणी करून संरक्षक भिंत व सुशोभीकरण करावे. तसेच आर्थिक दुर्बल घटक असलेल्या दलित नागरिकांना देण्यात आलेल्या रमाई आवास घरकुलासाठी मोगलाई पद्धतीने घरपट्टी आकारण्यात आलेली आहे. ही घरकुले देण्यामागील उद्देश आणि नगरपरिषदेमार्फत आकारलेली घरपट्टी यामध्ये खूप विसंगती आहे. आदी समस्यांसंदर्भात आरपीआयच्या वतीने नगरपरिषद प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देण्यात आले, मात्र अद्यापपर्यंत नगरपरिषद प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे आज नगरपरिषदेवर प्रशासनाला धारेवर धरत ठिय्या आंदोलन करण्यात आले. येत्या 2 दिवसात सर्व समस्यांचे निरसन करण्यात येईल असे आश्वासन मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
गेल्या 8 ते 15 दिवसापासून राहुरी नगर परिषदेमध्ये सीओ साहेबांना निवेदनं दिलेले आहे की पावसामुळं जे राहुरी शहरातील रस्ते तुम्ही भुयारी गटारीसाठी खोदलेले आहे, तिथं मोठ्या प्रमाणामध्ये गाळ चिखल साचलेला आहे. त्यामुळं इथले जे नागरिक आहे त्यांना अपघात होतात, पाय घसरून पडतात, घराच्या बाहेर पडणं पाऊस झाल्यानंतर मुश्किल झालेलं आहे. त्यामुळं तिथं तात्काळ मुरुम किंवा कारगळ हे टाकून तात्पुरत्या स्वरूपामध्ये जाण्या येण्यासाठी रस्ता करावा. परंतु आम्ही 8-15 दिवसापासून निवेदनं देऊन तोंडी सांगून सुद्धा मुख्य अधिकारी साहेबांनी दुर्लक्ष केलं. त्यामुळं आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि जय भीम मित्र मंडळाच्या वतीने त्यामुळं आम्ही राहुरी नगर परिषदेचे सीओ साहेब यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलं होतं. परंतु त्यांनी तात्काळ जे आमची मागणी होती का रस्त्यावर मुरुम आणि कारगळ टाकण्याची, ती तात्काळ मान्य केलेली आहे. त्यामुळं तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे आंदोलन आम्ही स्थगित केलेलं आहे. या उपरही जर राहुरी शहरामध्ये कुठंही पुन्हा जर चिखल साचून गाळ तयार झाला आणि त्याच्यामध्ये काही अपघात झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी शिवसाहेबांची.
यावेळी माजी नगरसेवक अरुण साळवे, संजय साळवे, आरपीआय तालुका उपाध्यक्ष सुनील चांदणे, किरण साळवे, अप्पासाहेब मकासरे, उत्तम साळवे, संतोष दाभाडे, नवीन साळवे, रवी पलघडमल, दादू साळवे, छब्बूभाऊ डोळस, नवीन साळवे, राजू बागुल, सागर साळवे, राजू दाभाडे, अमोल साळवे, सचिन आघाव, कैलास साळवे, बंटी हिवाळे, दीपक साळवे, बाळू म्हस्के, संजय अजय साळवे, देवराव भालेराव, अमोल साळवे, रवींद्र शिरसाट आदी उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.